नमस्कार शेतकरी बंधूंनो, दूरदर्शन या Sahyadri वाहिनीवरील कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, सीताफळाचं उत्पन्न घेताना आज अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडतात. सीताफळाच्या पिकाला पाणी किती द्यावं, खत किती द्यावं आणि सीताफळाची छाटणी कशा पद्धतीने करावी. म्हणून आज आपण सीताफळाच्या आगाप बहार व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत अंजीर व सीताफळ संशोधन केंद्र, जाधववाडी, Pune येथील उद्यानविद्यावेत्ता डॉक्टर प्रदिप दळवे सर. सर नमस्कार, आपलं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सीताफळ हे कमी खर्चात आणि कमी पाण्यावर येणारं पीक आहे आणि त्याची शेती ही कोरडवाहू शेती आहे. नेमकं त्या शेतीचं महत्त्व काय आहे?
आपल्या राज्याचा जर विचार केला तर आपल्या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कोरडवाहू क्षेत्र आहे आणि शेतकरी वेगवेगळी कोरडवाहू फळपिकंही आपल्या शेतीमध्ये लावत असतात. तर आपल्या राज्याचा जर विचार केला तर डाळिंबापाठोपाठ सीताफळाचा दुसरा क्रमांक लागतो. उत्पादन आणि क्षेत्र या दोन्हीमध्ये डाळिंबापाठोपाठ सीताफळाचाच क्रमांक लागतो. तर सीताफळाचा विचार केला तर अत्यंत कमी पाणी, कमी मशागत आणि कमी खर्चामध्ये येणारं हे पीक आहे आणि त्यामुळंच हे कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेलं पीक आहे.
आगाप बहार व्यवस्थापन नेमकं काय?
कुठलंही फळपीक ज्यावेळेस आपण त्याचं व्यवस्थापन करतो तर त्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो हा बहर व्यवस्थापन. आता सीताफळाचाच जर विचार केला तर सीताफळाला जून महिन्यामध्ये नैसर्गिक बहार येतो.
बरोबर.
साधारणतः आपण पाहतो की दसऱ्या किंवा दिवाळीच्या दरम्यान सीताफळाची फळं बाजारात उपलब्ध असतात. त्याच्यानंतर काय होतं की हा हंगाम संपल्यानंतर थंडीचा कालावधी सुरू होतो.
हो.
म्हणजे साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हा जो काळ आहे तो साधारण थंडीचा काळ असतो आणि ह्या फळ पिकाला थंडी मानवत नाही. त्यामुळं काय होतं की थंडीच्या काळातलं जे कमी तापमान असतं त्या कमी तापमानामुळे या सीताफळाच्या झाडांची पानगळ व्हायला सुरुवात होते आणि फळझाडं विश्रांती घेतात, सुप्तावस्थेत जातात. आणि ज्यावेळेस थंडीचा कालावधी संपतो आणि ज्यावेळेस उन्हाळा सुरू होतो त्यावेळेस मग उन्हाळ्यातील तापमानामुळे झाडांची पूर्णपणे पानगळ व्हायला सुरुवात होते आणि निसर्गतः याला जून महिन्यातच बहार येतो. परंतु बहुतांश वेळा काय होतं, जर आपल्या जमिनी भारी जमिनी असतील, खोल जमिनी असतील तर चैत्र महिन्यातसुद्धा याला पालवी येते.
हो.
म्हणजेच काय की सुप्तावस्थेच्या काळात जरी याला ओलावा मिळाला मुळांना की या झाडांना नवीन पालवी येते.
बरोबर.
आणि हे एक असं विशिष्ट फळझाड आहे की याला पालवीसोबतच बहर येतो आणि फुलधारणा होते, फळधारणा होते. परंतु काय होतं की उन्हाळ्यामध्ये याला अतिउष्णता असल्यामुळं बऱ्याचशा वेळेस फळधारणा होत नाही आणि हेच आपल्याला नेमकं आगाप बहार व्यवस्थापनामध्ये साधायचं असतं.
बरोबर. आगाप बहार व्यवस्थापन ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होतो?
आगाप बहाराचा अर्थ आहे की अर्ली बहार म्हणजे लवकर बहार.
बरोबर.
आता आपल्याला माहीत आहे की जूनमध्ये नैसर्गिक बहार येतो आणि याची फळं साधारणतः दसरा दिवाळी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान बाजारामध्ये दाखल होतात. परंतु काय होतं, या दरम्यान सर्वच शेतकऱ्यांची फळं एकाच वेळेस बाजारात आल्यामुळं फळांची आवक खूप वाढते आणि बाजारभाव पडतात. म्हणजे उत्पादन जास्त आलं, दर्जाही चांगला असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळत नाही. परंतु हेच जर आपण अगोदर केलं म्हणजे आगाप बहार जर ह्या सीताफळाचा धरला तर साधारणतः थंडी संपल्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये झाडांची छाटणी करणे, पाणी आणि खतं देऊन त्याचं व्यवस्थापन करणे, यालाच आपण आगाप बहार असं म्हणतो. आणि हा जर बहार आपण घेतला तर ह्याची फळं साधारणतः जूनच्या अखेरीस किंवा जुलैच्या मध्यापर्यंत आपल्याला बाजारामध्ये दाखल करता येतात आणि त्याचे शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळतात. कारण यावेळेस सीताफळ बाजारामध्ये नसतात आणि बाजाराचं गणित हे नेहमी आवकेवर असतं. जितकी आवक कमी तितके बाजारभाव जास्त, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचं चांगलं उत्पन्न मिळू शकतं.
याच्यामध्ये सर कोणकोणत्या बाबींचा समावेश आहे?
कुठल्याही पिकाच्या बहर व्यवस्थापनामध्ये मुख्य तीन बाबी आहेत. त्यामध्ये पहिली बाब आहे ती छाटणी करणे. झाडांची छाटणी झाल्यानंतर जमिनीची मशागत करणे, जमिनीची मशागत झाल्यानंतर खतं पाणी देऊन अन्न दर व्यवस्थापन करणे आणि पुढं त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, हे असे 3-4 बाबींचा मुख्यत्वे बहार व्यवस्थापनामध्ये समावेश होतो.
सर, तुम्ही छाटणीबद्दल सांगितलं, ही छाटणी कधी करावी लागते आणि कशा पद्धतीने करावी लागते?
आगाप बहार व्यवस्थापनाचाच जर विचार केला तर साधारणतः बघा, थंडी संपल्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हळूहळू तापमान वाढायला सुरुवात होते. म्हणजे आपोआप ह्या झाडांची सुप्तावस्था या काळामध्ये आपल्याला मोडता येते. तर साधारणतः आगाप बहार व्यवस्थापन करण्यासाठी फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये थंडीचा काळ पाहून किंवा थंडी संपल्यानंतर लगेच छाटणीला सुरुवात करावी. छाटणी कुशल कारागिरांकडून करावी, कारण छाटणी ही फार महत्त्वाची असते. त्यामध्ये माल देणाऱ्या काड्या, रोगरा त्या शेतकऱ्यांना समजल्या पाहिजेत. त्याचबरोबर ज्या अनावश्यक काड्या असतात, रोगट काड्या असतात किंवा मागच्या वर्षीच्या राहिलेल्या कमकुवत फांद्याही असतात, त्या आपल्याला त्या ठिकाणी काढणे गरजेचं असतं. आणि ज्या फांद्या फळधारणा देऊ शकतात अशाच काड्या कमीत कमी झाडांवरती ठेवून झाडांची योग्य रीतीने पूर्ण बाजूने चारी दिशांनी छाटणी करावी लागते, जेणेकरून जास्तीत जास्त सूर्यप्रकाश हा झाडांच्या पूर्ण मध्यापर्यंत येईल आणि आपल्याला अपेक्षित फुलधारणा आणि फळधारणा मिळेल.
बरोबर.
अशा प्रकारे छाटणी ही झाडांची साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात करणं अपेक्षित आहे.
पण सर, ही छाटणी कशा प्रकारे करावी?
सिकेटरच्या साहाय्याने साधारणतः मागच्या वर्षी ज्या ठिकाणी छाटणी झालेली असते त्या छाटणीच्या पुढं जाऊन त्याला जी फूट आलेली असते तर त्या फुटीवरती आपल्याला साधारणतः फांदीचा जोर पाहून साधारणतः 25% किंवा 50%, कधी कधी 75% भाग त्या ठिकाणी काढावा लागतो.
हो.
अशा प्रकारे आपल्याला झाडाची छाटणी करणं गरजेचं असतं.
सर, छाटणीनंतर नेमकं काय करावं आणि त्यावेळेस रोग आणि कीड हे सीताफळाच्या झाडावर येतं, पण मग अशा वेळी नेमकं आपण काय करावं?
आता छाटणी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो टप्पा असतो तो म्हणजे पहिली फवारणी.
बरोबर.
कुठल्याही ताम्रयुक्त बुरशीनाशकाची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं असतं, कारण मागच्या वर्षीच्या ज्या सुप्तावस्थेतल्या किडी किंवा रोगांचे जे बीजाणू असतात त्याचे अंश जे त्या झाडांमध्ये दडून राहिलेले असतात, सुप्तावस्थेत असतात, तर हे आपल्याला सुप्तावस्थेतच त्याचं आपलं नियंत्रण करता येतं. तर त्यामध्ये मग कुठलंही ताम्रयुक्त बुरशीनाशक मग साधा आणि सोपं आपल्याला बोर्डो मिश्रण सर्वांना माहिती आहे. तर छाटणीनंतर ताबडतोब आपल्याला 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करणं गरजेचं असतं.
सर, आपण छाटणीचं बोललो, मशागतीचं बोललो, पण आता मला सांगा मशागत कशा पद्धतीने करावी?
छाटणीनंतर लगेच आपल्याला अन्नद्रव्य आणि पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
हो.
मग त्यापूर्वी आपल्याला जमिनीची मशागत करणं गरजेचं आहे. छाटणीनंतर जो काही पडलेला काडी कचरा आहे सर्वात प्रथम आपल्याला तो गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावावी लागते. त्याचबरोबर आपण आपल्या बागेमध्ये ज्या पद्धतीची सिंचन व्यवस्था केलेली आहे त्या दृष्टीनं आपल्याला मशागत जमिनीची करणं गरजेचं असतं. साधारणतः कल्टिवेटरच्या सहाय्यानं आपल्याला बागेमध्ये आडवी उभी मशागत करणं गरजेचं असतं. जर आपले बागेमध्ये बेड केलेले असतील किंवा रुंद आपण त्याला गादी वाफे म्हणतो ते जर असतील तर आपल्याला एकाच बाजूनं मशागत करावी लागते.
बरोबर.
आणि आपल्याला जे आपण ठिबक सिंचनाच्या नळ्या असतात त्या आपण त्या झाडांच्या घेराच्या दोन्ही बाजूनं आपल्याला अंथरून पाणी व्यवस्थापनाची सोय करावी लागते.
आज अनेक शेतकरी आपल्या फळांच्या झाडं असेल किंवा अनेक शेतकरी खताचा वापर करतात, पण सीताफळाच्या व्यवस्थेसाठी नेमकं कुठले खतं वापरावेत आणि त्या कशा पद्धतीने वापरावेत?
छाटणी झाल्यानंतर आपल्या जमिनीची मशागत झाल्यानंतर महत्त्वाचा टप्पा आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन.
हं.
तर साधारणतः आपली जर बाग 5 वर्षे किंवा त्याहून जास्त वयाची असेल तर याला साधारणतः प्रति झाड एक 40 ते 50 किलो शेणखत देणं गरजेचं आहे. शेणखत उपलब्ध नसेल तर आपण कंपोस्ट खताचाही वापर करू शकतो. कंपोस्ट खत नसेल तर आपण गांडूळ खताचाही त्या ठिकाणी वापर करू शकतो. तर साधारणतः 5 ते 10 किलो गांडूळ खत आपल्याला प्रति झाड देणं गरजेचं आहे.
हं.
त्याचबरोबर काही रासायनिक खतं, काही सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागतं. तर साधारणतः 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या झाडांना प्रति झाड साधारणतः 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम स्फुरद आणि 125 ग्रॅम पालाश इतकी या झाडाची गरज असते. तर सेंद्रिय खताबरोबर आपल्याला रासायनिक खतांचा सुद्धा वापर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर माती परीक्षणानुसार आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचाही वापर करणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरता आपल्या फळबागेत दिसून येतात, तर त्या होऊ नयेत म्हणून आपल्याला त्या ठिकाणी बोरॉन असेल, कॅल्शियम, झिंक, आयर्न आणि अजून इतर अन्नद्रव्य जी सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून गणली जातात त्याचाही आपल्याला बागेत आपल्या समावेश करणं गरजेचं आहे.
सर, आपण सीताफळाच्या पिकाला म्हणा की अनेक शेतकरी पाणी व्यवस्थित त्या पद्धतीने देतात, पण सीताफळाच्या पिकाला पाणी किती प्रमाणात दिलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं दिलं पाहिजे?
आता सीताफळ हे सर्वात कमी पाण्यावर येणारं फळपीक आहे, त्यामुळं ठिबक सिंचनावरती हे आपल्याला यशस्वीरित्याच उत्पादन घेता येणं शक्य आहेच.
हं.
पण बरेचसे शेतकरी जे अल्पभूधारक आहेत त्यांच्याकडे सामायिक विहिरी असतात, त्यामुळं प्रत्येकाला दररोज पाणी उपलब्ध होईल याची पण काही शाश्वती नसते.
हं.
बरेचसे शेतकरी हे सामूहिकपणे विहिरीचा वापर करतात, मग आठवड्यातून त्यांना एकदाच पाण्याची पाळी येते. तर असे शेतकरी मग ठिबक सिंचन न करता पाटपाण्याचा वापर करतात. तर जर आपल्याकडे ठिबक सिंचन असेल तर आपल्याला उन्हाळ्याचा हा काळ असल्यामुळं 2 ते 3 दिवसांनी आपल्याला पाणी देणं या ठिकाणी गरजेचं असतं. पण ज्या शेतकऱ्यांकडे ह्या ठिबकच्या सुविधा नाहीत तर ते साधारणतः आठवड्यातून एकदा पाटपाणी देऊन सुद्धा याचं नियोजन करू शकतात.
सीताफळाच्या पिकावर अनेक कीड येतात, नेमकं त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
आगाप बहर व्यवस्थापन यशस्वी होण्याकरिता सर्वात महत्त्वाचा जो टप्पा आहे याच्यामधला तो आहे आंतरपिकं.
हं. ओके.
तर कारण हा जो काळ असतो तो उन्हाळ्यातला काळ असतो आणि सीताफळाच्या जास्तीत जास्त फळधारणेकरता तापमान आणि आर्द्रता ह्या दोन्हीचा संगम गाठणं फार गरजेचं आहे.
हां. बरोबर.
तर साधारणतः 30 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान आणि 80%पेक्षा जास्त आर्द्रता आपल्याला या बागेमध्ये निर्माण करणं गरजेचं असतं. तर ज्यावेळेस आपण जमिनीची मशागत करतो त्याचवेळेस आपल्याला एखाद्या कुठल्याही आंतरपिकाची त्यामध्ये पेरणी करावी लागते. तर आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी झालेल्या संशोधन निष्कर्षानुसार वेगवेगळ्या आंतरपिकांचा त्यामध्ये समावेश करणं क्रमप्राप्त आहे याच्यावरती संशोधन झालेलं आहे. तर त्यामध्ये मग बाजरी आहे, ज्वारी आहे, सूर्यफूल आहे, ताग आहे किंवा धैंचे आहे. तर अशी जी पिकं आहेत यातला कुठल्याही एका पिकाचा आपण त्या ठिकाणी आंतरपीक म्हणून समावेश करावा लागतो, जेणेकरून बागेमध्ये जास्तीत जास्त आर्द्रता निर्माण होईल आणि तापमान हे नियंत्रणात राहील, तरच आपल्याला सीताफळामध्ये फळधारणा घडवून आणणं शक्य होतं. आणि हा आगाप बहर व्यवस्थापनामधला फार महत्त्वाचा टप्पा असतो, कारण हे सर्वच शेतकऱ्यांना जमेल असं नाही.
नाही.
कारण आपण पाहतोय दिवसेंदिवस तापमान वाढतं आहे, ग्लोबल वॉर्मिंग किंवा आपण त्याला जागतिक तापमान वाढ म्हणतो, तर ह्याचा फटका आपल्या सर्वच फळपिकांना बसतो आहे.
हं. हं.
तर हे विदर्भ किंवा मराठवाड्यासारख्या भागामध्ये तापमान 40 अंशाच्याही वरती जातं, तर अशा वेळेस हा भार त्या ठिकाणी यशस्वी होईलच असंही नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ्यात पाणी पूर्ण ज्यांच्याकडे पाण्याची शाश्वती आहे हे शेतकरी हा आगाप बहार घेऊ शकतात. आणि बागेच्या चारी बाजूनी जर शेवरीसारखे वारारोधक पिकं जर लावली, बागेमध्ये आंतरपिकांचा समावेश केला तर बागेमध्ये तापमान नियंत्रणात राहील आणि आर्द्रताही नियंत्रणात राहते आणि जास्तीत जास्त फळधारणा यामध्ये होते.
सर, सीताफळावर कोणकोणते कीड आणि रोग येतात आणि त्याची नेमकं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं, काय करू शकतो याच्यात?
आता छाटणी झाली, आपण पाणी व्यवस्थापन सुरू केलं की झाडांना हळूहळू नवीन पालवी यायला लागते.
बरोबर.
तर ही जी पालवी येण्याची अवस्था असते ह्यामध्ये काही किडींचा त्यामध्ये प्रादुर्भाव व्हायची शक्यता असते.
समावेश असतो.
तर मग सुरुवातीला रस शोषण करणाऱ्या किडी, त्यामध्ये मग फुलकिडे आहेत, मावा आहे किंवा मग पिट्या ढेकूण अशा प्रकारच्या ज्या किडी आहेत ज्या पानातून किंवा कोवळ्या फांद्यातून फुलांमधून रस शोषण करून घेतात आणि याचा आपला फळधारणेवरती परिणाम होत असतो, एकूणच वाढीवरती परिणाम होतो.
हं. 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 हं.
तर या किडींचं नियंत्रण करणं आपल्याला फार गरजेचं असतं. तर सुरुवातीला आपल्याला या दरम्यान कोणतंही आंतरप्रवाही कीटकनाशक जे की या फुलकिडींना किंवा थ्रिप्स किंवा मावा याचं नियंत्रण करू शकतात अशा प्रकारची एक फवारणी या ठिकाणी आपल्याला घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये मग मेटॅरायझिम आहे जे जैविक बुरशीनाशक आहे, ते कीटकनाशक म्हणून आपल्याला वापरता येतं. त्याचबरोबर काही रासायनिक कीटकनाशकही आहेत त्या ठिकाणी, त्याचाही आपण वापर करून या सुरुवातीच्या अवस्थेतल्या किडींचा आपण यशस्वीरित्या नायनाट करू शकतो.
आणि सर, ज्यावेळेस नवीन पालवी फुटते त्यावेळेस नेमकं आपण काय केलं पाहिजे व्यवस्था त्याची?
आता ज्यावेळेस बागेत नवीन पालवी येत असते, खास करून ह्या आगाप बहर व्यवस्थापनामध्ये एकतर आपलं हे कीड नियंत्रणाचं झालं, त्याचबरोबर आपण जे आंतरपिकं यामध्ये घेतलेली आहेत त्याचंसुद्धा आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं फार गरजेचं असतं. तर कधी कधी काय होतं, आंतरपिकाकडं शेतकऱ्यांचं जास्त लक्ष जातं आणि अतिरिक्त पाणी पुरवठा केला जातो. तर यामध्ये एक काळजी अशी घेतली पाहिजे की यामध्ये आंतरपिकच अशा प्रकारची घेतली पाहिजेत की जेणेकरून त्या पिकांना कमीत कमी पाण्यामध्ये ती येतील.
हं.
मग जर आपण बाजरीसारखं आंतरपीक त्यामध्ये निवडलं तर हे कमीत कमी पाण्यावरती येणारं पीक आहे आणि ह्या पिकांच्या पाणी व्यवस्थापनामध्ये फार लक्ष देणं गरजेचं आहे. जर समजा आपण अतिरिक्त पाणी या पिकांना देत बसलो तर झाडांची शाखीय वाढ जास्त होते आणि मग झाडांची शाखीय वाढ जास्त झाली की फुलधारणा कमी होते आणि पर्यायानं आपल्याला फळधारणा कमी मिळते.
हं.
त्यामुळं आपल्याला या काळामध्ये आंतरपिकाच्या पाणी व्यवस्थापनावर फार विशेष लक्ष देणं गरजेचं असतं.
सर, आगाप बहार व्यवस्थापनामध्ये अधिक फळ धारणा म्हणजे बहार येण्यासाठी नेमकं काय करावं?
तापमान आणि आर्द्रता नियंत्रणात ठेवणं हे यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. कारण सीताफळ हे असं फळपीक आहे ज्याला की कुठल्याही प्रकारे परागसिंचन याचं कुठल्याही कीटकांमार्फत होत नाही किंवा वाऱ्यामार्फतही याचं परागसिंचन होत नाही. याचं परागसिंचन फक्त गुरुत्वाकर्षणामुळे होतं. सीताफळाची फळं अशी उलटी असतात, त्यामुळं त्याच फुलातले परागकण त्याच फुलामध्ये पडतात आणि स्वपरागीभवनच यामध्ये होत असतं. परंतु हे जास्तीत जास्त यशस्वी होण्याकरता आर्द्रता ही 80% जास्त हवी असते आणि तापमानही आपल्याला साधारणतः 30 अंश किंवा त्यापेक्षा कमी असणं आवश्यक असतं. तर हे साधण्याकरता आपल्याला सर्वात महत्त्वाचं यामध्ये आहे ते म्हणजे आंतरपिकं आणि बागेच्या बाहेरच्या साईडनं बांधावरून वारारोधक आपल्याला पिकांचा त्या ठिकाणी शेवरीसारख्या पिकांचा आपल्याला अंतर्भाव करणं गरजेचं असतं, जेणेकरून उष्ण वारे बागेमध्ये येणार नाहीत आणि जे फुलांमधले परागकण आहेत किंवा बीजांड आहेत याला त्या उष्ण वाऱ्यांची झळ पोचणार नाही आणि आपल्याला जास्तीत जास्त फळधारणा मिळेल.
सीताफळाचं हे जे पीक आहे त्याच्यात फळं धारणापासून ते फळं पक्व होण्यापर्यंत नेमकं काय काळजी घेतली पाहिजे यात?
एकदा का फळधारणा झाली की आपल्याला फळवाढीच्या काळामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ह्या दोन्ही बाबींवरती फार काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं असतं. कारण फळवाढीच्या काळामध्ये फळांना किंवा त्या झाडांना पाण्याची कमतरता भासू नये. एकतर हा आपण अनैसर्गिक बहार घेत असतो, हा जो बहार आहे हा पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये असतो, त्यामुळं जे नैसर्गिक बहारात आपल्याला दर्जा मिळतो फळांचा त्याच्या तुलनेने ह्याचा दर्जा हा नेहमी कमीच असतो. त्यामुळं आपल्याला ह्याची विशेष काळजी घ्यावी लागते. पाण्याचा ताण बसता कामा नये, अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे जेणेकरून फळांची वाढ चांगली होईल, फळांची साईज चांगली होईल आणि दर्जाही चांगला राहील. त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, जर आपल्याकडे जर उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठ्याची शाश्वतीच नसेल तर एकतर आपण ह्या बहाराकडे न वळणं चांगलं, आणि जर आपल्याकडे पाणी उपलब्धतेची शाश्वती आहे तर आपल्याला दर 2 ते 3 दिवसांनी पाणी देणं त्यामध्ये क्रमप्राप्त आहे. मग तुम्ही ठिबक सिंचनानं पाणी देऊ शकता, आंतरपिकं आपली त्यामध्ये आहेतच. मग आपण आजकाल रेनपाईपसारखं सुद्धा तंत्रज्ञान आलेलं आहे, हे तुषार सिंचनाचा सुद्धा त्यामध्ये आपण वापर करू शकतो. आणि जर आपल्याकडे ठिबक सिंचनच आहे तर आपण आपल्या ठिबकद्वारे सुद्धा आजकाल पाण्यात विरघळणारी सुद्धा खतं उपलब्ध आहेत, त्याचाही आपण वापर करू शकतो. शिवाय काही जैविक निविष्ठा पण आज उपलब्ध आहेत. कृषी विद्यापीठांच्या ज्या प्रयोगशाळा आहेत त्या ठिकाणी बऱ्याचशा जैविक निविष्ठा आपल्याला उपलब्ध होतात. त्यामध्ये ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे किंवा मग स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत किंवा पोटॅश विरघळणारे जीवाणूसुद्धा आहेत. तर उन्हाळ्याच्या काळामध्ये काय होतं की झाडांना जमिनीतले अन्नद्रव्य शोषता येत नाहीत, कारण तापमान वाढलेलं असतं, त्यामुळे त्याच्यावरती त्याचा विपरीत परिणाम होतो. मग ज्यावेळेस आपण हे जैविक निविष्ठा वापरतो तर मुळांची कार्यक्षमता वाढते आणि जास्तीत जास्त अन्नद्रव्य ह्या झाडा मुळांद्वारे शोषली जातात आणि वरती ती फळांकडे पाठवली जातात आणि मग आपलं एकूणच व्यवस्थापन हे योग्यरित्या होतं, आपल्याला अपेक्षित दर्जा मिळतो, आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळतं आणि पर्यायानं मग आपलं उत्पन्नही वाढतं.
योग्य व्यवस्थापन आता शेतकरी तर करतोच आहे, पण शेवटी येते नेमकी त्याची काढणी कशी करावी आणि त्याचबरोबर ज्यावेळेस बाजारात नेतो आपण विक्रीसाठी तोपर्यंत त्याची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे?
आता आगाप बहार व्यवस्थापनाची फळं साधारणतः जूनच्या अखेरीस किंवा मग जुलैच्या मध्यापर्यंत आपल्याला ती बाजारात उपलब्ध होतात किंवा काढणीस तयार होत असतात. तर साधारणतः फळ काढणीच्या वेळेस ती साधारण 80 ते 85% पक्व असली पाहिजेत. एकूणच जास्त पक्वतेची फळंही काढणं योग्य नाही, कारण सीताफळ हे असं पीक आहे की ह्याची टिकवण क्षमता फार कमी आहे. त्याला आपण इंग्रजीमध्ये शेल्फ लाईफ असं म्हणतो. 3 ते 4 दिवसच फळं ते टिकतात काढल्यानंतर. त्यामुळं साधारणतः 80 ते 85% पक्वतेची फळं आपण थोडासा फळांना देठ ठेवूनच ती काढली पाहिजेत, जेणेकरून त्याची टिकवण क्षमता वाढेल. मग आता बाजाराच्या गरजेनुसार वेगवेगळ्या पद्धतीचे पॅकिंग त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मग प्लास्टिकचे क्रेट आहेत किंवा मग कोरुगेटेड फायबर बोर्ड बॉक्सेस आहेत, त्याच्यामध्ये आपण 1 डझन किंवा 1.5 डझन, 2 डझन अशा पद्धतीनं फळांची पॅकिंग करून ती बाजारात त्याचं विक्री व्यवस्थापन आपल्याला करावं लागतं.
सीताफळ हे पीक नाशवंत पीक आहे, बरोबर? पण ह्याच्यानंतर ज्यावेळेस सीताफळावर कुठली कुठली प्रक्रिया करून काय काय पदार्थ तयार केले जातात?
सर्वच फळं तशी नाशवंत असतातच, परंतु त्यातल्या त्यात सीताफळाची टिकवण क्षमता ही फार कमी आहे. त्यामुळं आजकाल सीताफळावरती प्रक्रिया करणारे उद्योग मोठ्या प्रमाणात वाढीस लागलेले आहेत. तर त्यातली सर्वात प्राथमिक जी प्रक्रिया आहे ती म्हणजे सीताफळाचा गर काढणे. तर कृषी विद्यापीठामार्फत आज या बाबतीतही संशोधन झालेलं आहे. गर काढणाऱ्या मशिनरी तयार केल्या गेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्याला याचा गर काढता येतो आणि तो शीतगृहात आपल्याला साठवता येतो. साधारणतः 20 अंश सेल्सिअस तापमानाला जर आपण हा सीताफळाचा गर साठवला तर तो 1 वर्षापर्यंत चांगल्या योग्य अवस्थेमध्ये टिकतो. आणि याला बाजारामध्ये प्रचंड मागणी आहे. याच्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. मग त्यामध्ये सीताफळाची रबडी आहे, सीताफळाचं आईस्क्रीम आहे, सीताफळापासून कुल्फी बनवली जाते, आजकाल सीताफळाची पावडरही तयार केली जाते. इतके सारे पदार्थ याच्यापासून बनतात, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सीताफळाच्या काही वेगवेगळ्या जाती आहेत का?
सीताफळाच्या वेगवेगळ्या जातीही कृषी विद्यापीठामार्फत संशोधन केलेले आहेत. तर सर्वात जुनी जात जी सीताफळाची शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे तिचं नाव आहे बाळानगर. तर ही खूप जुनी सीताफळाची जात आहे आणि आजही ती लोकप्रिय आहे, चांगलं उत्पादन देते. फळांचं वजन साधारणतः 250-300 ग्रॅमपर्यंत असतं. फळामध्ये साधारणतः 23 ते 24 टक्क्यापर्यंत विद्राव्य घटक असतात आणि साधारणतः 25 ते 30 किलोपर्यंत उत्पादनही मिळतं. त्याचबरोबर नुकतीच राहुरी कृषी विद्यापीठानं फुले पुरंदर ही जात विकसित केलेली आहे. शेतकऱ्यांना याची कलमरोपं विद्यापीठामार्फत उपलब्ध केली जातात. साधारणतः 300 ते 350 ग्रॅम हे सर्वसाधारण फळाचं वजन आहे. 24 ते 25% यामध्ये विद्राव्य घटक आहेत. त्याचबरोबर 25 ते 30 किलो प्रति झाड, 5 वर्षाच्या पुढचं जर झाडं असतील तर साधारणतः 25 ते 30 किलो प्रति झाड इतकं ह्याचं उत्पादनही आहे.
हं. हं.
त्याचबरोबर काही संकरित जाती पण आहेत. त्यामध्ये फुले जानकी नावाची संकरित जात ही राहुरी कृषी विद्यापीठानं विकसित केलेली आहे. हिचा टिकाऊपणा खूप जास्त आहे इतर जातींपेक्षा. ही साधारणतः 6 ते 7 दिवस आहे त्या म्हणजे योग्य अवस्थेमध्ये राहते आणि दूरच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला पाठवणं शक्य होतं.
हं.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भागातल्या कृषी विद्यापीठाने याच्यात वेगवेगळ्या जाती विकसित केलेल्या आहेत. परभणी कृषी विद्यापीठानं धारूर 6 नावाची जात विकसित केलेली आहे.
हं.
त्याचबरोबर अकोला कृषी विद्यापीठानं PDKV संगम नावाची जात विकसित केलेली आहे. अशा प्रकारे यात वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या जाती विकसित झालेल्या आहेत.
हं. तुमच्या जाधववाडी संशोधन केंद्रामध्ये अजून कुठले काही विविध संशोधन चालू आहे का सीताफळावर?
जे अखिल भारतीय संशोधन केंद्र आहे पुरंदरला, अंजीर आणि सीताफळ संशोधन केंद्र जाधववाडी, तर या ठिकाणी फुले पुरंदर ही सीताफळाची जात विकसित केली गेली आहे.
सीताफळ.
यामध्ये मग आगाप बहार व्यवस्थापन असेल किंवा आपलं नैसर्गिक बहार व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर घन लागवड तंत्रज्ञान, त्याचबरोबर कीड आणि रोग व्यवस्थापन आणि काढणी पश्चात व्यवस्थापन या सर्व विषयांवरती या ठिकाणी संशोधन केलं जातं.
हं.
आणि त्या संशोधन हे शेतकऱ्यांमार्फत कृषी विभाग किंवा कृषी विज्ञान केंद्र आणि इतर काही ज्या बिगर शासकीय संस्था आहेत यांच्या माध्यमातून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो.
सर, शेवटी जाता जाता तुम्ही सीताफळाच्या बहार व्यवस्थापनाविषयी शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
नैसर्गिक बहारामध्ये सर्वच फळं आपली एकाच वेळेस काढणीत येत असल्यामुळे आपल्याला अपेक्षित बाजारभाव मिळत नाहीत. गेले आपण 4-5 वर्ष पाहतोय की सीताफळाचे बाजारभाव <clears throat> दरवर्षी ढासळत असल्यामुळं सीताफळाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदललेला आहे. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं आगाप बहार व्यवस्थापनाबद्दल संशोधन केलेलं आहे. तर आपण साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये छाटणी करून त्यामध्ये आंतरपिकाचा, बाजरीसारख्या आंतरपिकाचा समावेश करून योग्यप्रमाणे पाणी व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला साधारणतः जूनच्या अखेरीस किंवा जुलै महिन्यामध्ये फळं काढणीस तयार मिळतात आणि ह्याचा आपल्याला बाजार भाव चांगला मिळू शकतो आणि आपलं आर्थिक उत्पन्न याच्यामध्ये वाढू शकतं. तर ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची शाश्वती आहे अशा शेतकऱ्यांनी या बहाराकडे वळावं असंही मी आज या ठिकाणी सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो.
सीताफळाची जर आपण योग्य काळजी घेतली, खत आणि पाण्याचं योग्य नियोजन करून जर आपण त्या प्रक्रियेवर व्यवस्थित काळजी घेऊन सीताफळाच्या उत्पन्नाकडे जर पाहिलं तर चांगलं उत्पन्न आपल्याला मिळतं. डॉक्टर प्रदिप दळवे सरांनी आपल्याला उपयुक्त माहिती दिली आणि त्या पद्धतीने तुम्ही उपाययोजना कराल ही खात्री आहे. सर, तुम्ही आमच्या Pune या दूरदर्शन वाहिनीवरील कृषीदर्शन या कार्यक्रमात आला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.